खऱ्या स्वामी भक्ताची बारा लक्षणे व ओळख. ज्याच्या अंगी हे गुण आहेत तोच स्वामींचा लाडका भक्त आहे. खरा स्वामी भक्त तोच असतो ज्याची मनस्थिती सुख आणि दुःख या दोन्ही प्रसंगात ढळत नाही. जेव्हा खूप मोठे यश मिळते तेव्हा तो हुरळून जाऊन अहंकार करत नाही आणि जेव्हा मोठे संकट येते तेव्हा तो कोलमडून जाऊन स्वामींना दोष देत नाही. त्याला पक्के माहीत असते की येणारे सुख हे स्वामींची कृपा आहे आणि येणारे दुःख हे माझ्या कर्माची शुद्धी आहे. तो आयुष्यातील प्रत्येक चढ उताराकडे एका साक्षी भावाने पाहतो. समुद्र जसा भरती ओहोटीत आपली मर्यादा सोडत नाही, तसाच खरा भक्त परिस्थिती बदलली तरी आपली श्रद्धा आणि मानसिक संतुलन बदलू देत नाही. ही समतोल वृत्ती हेच खऱ्या भक्ताचे पहिले लक्षण आहे. ज्याच्या पाठीशी साक्षात स्वामी समर्थ आहेत त्याला कशाची भीती? खरा भक्त कधीच भविष्य, पत्रिका, ग्रहमान, जादूटोणा किंवा उद्या काय होईल या चिंतेने ग्रासलेला नसतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनावर त्याचा इतका गाढा विश्वास असतो की जगातील कोणतीही भीती त्याच्या मनात शिरूच शकत नाही. त्याला माहीत असते की मृत्यूही आला तरी तो स्वामींच्या आज्ञेशिवाय मला स्पर्श करू शकत नाही. जो परिस्थितीला घाबरतो तो अजून पूर्ण भक्त झालाच नाही. संकटाच्या छाताडावर पाय देऊन माझे स्वामी माझ्यासोबत आहेत असे जो निडरपणे सांगू शकतो तोच खरा स्वामी भक्त. सामान्य माणूस देवाला काहीतरी मागण्यासाठी भजतो, पण खरा भक्त देवाला फक्त देवासाठी भजतो. खऱ्या भक्ताच्या भक्तीत कोणताही व्यापार नसतो. स्वामी, तू माझे काम केलेस तरच मी पेढे वाटीन अशी अट तो घालत नाही. त्याचे प्रेम निस्वार्थ असते. स्वामींनी काही दिले तरी तुझी इच्छा आणि काही हिरावून घेतले तरी तुझी इच्छा हाच त्याचा भाव असतो. त्याला स्वामींकडून काही नको असते, त्याला फक्त स्वामी हवे असतात. ज्या दिवशी भक्तीतून मागणी संपते आणि फक्त प्रेम उरते त्या दिवशी तो भक्त स्वामींच्या हृदयाचा ठाव घेतो. ही निष्काम अवस्थाच त्याला इतरांपासून वेगळी ठरवते. खरा भक्त कधीच मी हे केले, मी एवढी मोठी पूजा केली, मी इतके दान दिले असा बडीवार माजवत नाही. त्याच्या मुखातून मी हा शब्दच गळून पडलेला असतो. त्याला पूर्ण जाणीव असते की आपल्या शरीरातील श्वासही स्वामींच्या कृपेने चालू आहे, मग बाकीच्या गोष्टींचा अहंकार कशाला?
तो स्वतःला स्वामींचा सेवक किंवा दास मानतो. मोठे यश मिळाले तरी त्याचे श्रेय तो स्वामींच्या चरणी अर्पण करतो आणि स्वतः नामानिराळा राहतो. जिथे अहंकार असतो तिथे स्वामी नसतात आणि जिथे स्वामी असतात तिथे अहंकार उरूच शकत नाही. मीपणाचा लोप होणे हीच खऱ्या भक्ताची ओळख आहे. खऱ्या भक्ताची भक्ती फक्त देवघरापुरती मर्यादित नसते. त्याला सृष्टीतील प्रत्येक कणात, प्रत्येक जीवात स्वामींचे रूप दिसते. तो मंदिरात जेवढ्या आदराने नतमस्तक होतो, तेवढ्याच प्रेमाने तो बाहेरील गरीब माणसाशी, प्राण्यांशी आणि निसर्गाशी वागतो. तो कुणाचाही तिरस्कार किंवा द्वेष करू शकत नाही, कारण ज्याचा द्वेष करायचा त्यातही त्याला स्वामीच दिसतात. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, या उक्तीप्रमाणे दुःखी लोकांची सेवा करणे, भुकेल्याला अन्न देणे हेच तो स्वामींची खरी पूजा समजतो. हा समभाव त्याच्या वागण्यातून पावलोपावली दिसून येतो. आजकाल माणसाचे दुःख अभावामुळे नाही तर असमाधानामुळे आहे. पण खरा स्वामी भक्त जो असतो तो सदैव समाधानी असतो. त्याच्याकडे जे आहे त्यात तो आनंदी राहतो. माझ्या स्वामींनी मला जे दिले आहे ते माझ्या गरजेपेक्षा जास्तच आहे आणि माझ्या हिताचे आहे, हा त्याचा भाव असतो. तो कधीच दुसऱ्याची प्रगती पाहून जळत नाही किंवा आपल्या नशिबाला दोष देत बसत नाही. त्याची तृष्णा संपलेली असते. झोपडीत राहूनही राजवाड्यात असल्यासारखा आनंद त्याच्या चेहऱ्यावर असतो, कारण त्याचे समाधान बाह्य वस्तूंवर नाही तर स्वामींच्या आंतरिक सानिध्यावर अवलंबून असते. जगाचे एक वैशिष्ट्य आहे की ते कधी डोक्यावर घेते म्हणजेच स्तुती करते, तर कधी पायाखाली तुडवते म्हणजेच निंदा करते. सामान्य माणूस स्तुतीने फुगून जातो आणि निंदेने खचून जातो, पण खरा भक्त या दोन्ही गोष्टींना कचरा समजतो. लोकांनी कितीही वाहवा केली तरी तो स्वामींना म्हणतो, हे कौतुक तुझे आहे. आणि लोकांनी कितीही नावे ठेवली तरी तो शांत राहतो, कारण त्याला जगाला खुश करायचे नसते तर फक्त स्वामींना खुश करायचे असते. जग काय म्हणेल यापेक्षा माझे स्वामी काय म्हणतील याकडेच त्याचे लक्ष असते. लोकांच्या बोलण्याने ज्याच्या मनशांतीवर काहीही फरक पडत नाही तोच खरा स्थितप्रज्ञ भक्त. खऱ्या भक्ताला स्वामींची आठवण काढण्यासाठी वेगळा वेळ काढावा लागत नाही. त्याचे श्वास आणि स्वामींचे नाम एकरूप झालेले असतात.
तो संसारात राहतो, नोकरी धंदा करतो, कुटुंबात रमतो, पण आतून त्याचे मन सतत स्वामींच्या चरणी गुंतलेले असते. जसे पाण्याने भरलेला हंडा डोक्यावर घेऊन चालणाऱ्या स्त्रीचे लक्ष पूर्णपणे त्या हंड्याकडे असते, तसेच प्रपंचात वावरताना खऱ्या भक्ताचे अनुसंधान स्वामींशी तुटत नाही. कामाच्या गडबडीतही अंतर्मनात श्री स्वामी समर्थचा जप अविरत चालू असतो. ही अवस्था त्याला संसाराच्या चिखलात असूनही कमळाप्रमाणे अलिप्त आणि शुद्ध ठेवते. खऱ्या भक्ताचे अंतःकरण हे लोण्यासारखे मऊ असते. कुणी कितीही त्रास दिला, अपमान केला किंवा फसवले तरी तो त्या व्यक्तीबद्दल मनात सुडाची भावना ठेवत नाही. तो लगेच क्षमा करतो. त्याला माहीत असते की समोरची व्यक्ती अज्ञानामुळे वागत आहे आणि तिला शिक्षा देणे हे स्वामींचे काम आहे, माझे नाही. तो आपल्या मनाला द्वेषाच्या अग्नीत जाळत नाही. स्वामी, त्याला सद्बुद्धी दे अशी प्रार्थना करून तो विषय तिथेच सोडून देतो. क्षमा करणे हे दुर्बळतेचे लक्षण नाही, तर ती खऱ्या भक्ताची सर्वात मोठी ताकद आहे. त्याचे मन द्वेषमुक्त आणि निर्मळ असते. खरा भक्त फक्त गळ्यात माळ घालून फिरत नाही, तर त्याचे कर्म हेच त्याचे दागिने असतात. तो आपल्या व्यवहारात अतिशय प्रामाणिक असतो. तो कधीही खोटे बोलून, फसवून किंवा अनितीने पैसा कमवत नाही, कारण त्याला माहीत असते की माझा स्वामी सत्याचा पाठीराखा आहे. चुकीच्या मार्गाने कमवलेली संपत्ती स्वामींना कधीच प्रिय नसते. त्यामुळे भले दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण माझा व्यवहार स्वच्छ असेल असा त्याचा आग्रह असतो. त्याचे जीवन हेच एक उघडे पुस्तक असते, जिथे लपवण्यासारखे काहीच नसते. त्याची ही नीतिमत्ताच त्याला स्वामींच्या जवळ नेते. सामान्य माणूस संकटे आली की रडतो आणि देवाला विचारतो, मीच का? पण खरा भक्त जाणतो की हे माझे प्रारब्ध म्हणजेच मागील कर्माचे फळ आहे आणि ते मला भोगावेच लागणार आहे. उलट तो स्वामींचे आभार मानतो की स्वामी, तू हे भोग आता देऊन माझा कर्माचा हिशोब संपवत आहेस. तो आजारपण, गरिबी किंवा कष्टाकडे शिक्षा म्हणून पाहत नाही, तर कर्ममुक्तीची प्रक्रिया म्हणून पाहतो. स्वामी सोबत असल्याने तो कडू औषधही हसत हसत घेतो. कर्माच्या सिद्धांतावर त्याचा विश्वास असतो. त्यामुळे तो कधीच तक्रार करत नाही, तर आनंदाने आणि धैर्याने परिस्थितीला सामोरे जातो. भक्तीची ही सर्वोच्च पायरी आहे.
खरा भक्त स्वतःची बुद्धी, स्वतःचे तर्क आणि स्वतःच्या इच्छा बाजूला सारून पूर्णपणे स्वामींना शरण जातो. मी कोण आहे हे मला माहीत नाही, मी काय करावे हे मला कळत नाही. स्वामी, आता या देहाचा आणि जीवाचा ताबा तू घे. तू मला जिथे ठेवशील तिथे मी राहीन, जे खायला देशील ते खाईन आणि जसा वागवशील तसा वागेन. यालाच आत्मनिवेदन म्हणतात. जेव्हा भक्त स्वतःचे अस्तित्व विसरून स्वामींशी एकरूप होतो, तेव्हा स्वामी त्याच्या योगक्षेमाची सर्व जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतात. ही पूर्ण शरणागती हेच खऱ्या भक्ताचे अंतिम गंतव्य असते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.